स्नेहालय संस्था नगर यांच्या माध्यमातून उडान प्रकल्पाच्या अंतर्गत चितळी, तालुका राहता येथील रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय चितळी येथे गुरुवार दिनांक 26 रोजी उडान टीमच्या मार्गदर्शनाखाली बालविवाह जनजागृती अभियान यशस्वीपणे राबवण्यात आले. चितळी महाविद्यालयातील 785 विद्यार्थ्यांसह सर्व शिक्षकांनी बालविवाह रोखण्यासाठी ऐतिहासिक प्रतिज्ञा घेतली. यावेळी महाविद्यालयातील 39 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह 785 विद्यार्थ्यांनी बालविवाह विरोधात ठामपणे उभे राहण्याची, गावात परिसरात कुठेही बालविवाह न होऊ देण्याची भूमिका घेतली अथवा बालविवाहाचा प्रकार कोठे घडत असल्याचे निदर्शनास आल्यास तात्काळ याची माहिती चाइल्ड लाईनला देण्याची सामूहिक प्रतिज्ञा घेतली. प्राचार्य अर्जुन धोत्रे, पर्यवेक्षक सुधाकर पिलगर यांच्या मार्गदर्शनाखाली बालविवाह जनजागृती अभियानाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी उडान टीमचे प्रमुख प्रवीण कदम, संदीप क्षीरसागर, विकास सुतार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांसह शिक्षक वर्ग, पालक, ग्रामस्थांनी सहभाग घेतला. मोहिमेअंतर्गत परिसरातील माध्यमिक स्तरावरील विविध शाळा, उच्च माध्यमिक स्तरावरील महाविद्यालये, ग्रामपंचायती, आरोग्य केंद्र आणि सामाजिक संस्थांच्या मदतीने राहता तालुक्यातील तब्बल 14 गावांमध्ये उडान प्रकल्पाच्या अंतर्गत जनजागृती करण्यात येणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील प्रत्येक खेड्यात माझे गाव बालविवाह मुक्त गाव अशी मोहीम राबवण्यात येणार आहे. या सामाजिक उपक्रमात युवकांनी, ग्रामस्थांनी, विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येत सहभागी होण्याचे आवाहन उडान टीमने केले. या दरम्यान उडान टीमने चितळीसह जळगाव, पुणतांबे येथील विविध शाळा, महाविद्यालयांना भेटी दिल्या. बालविवाह जनजागृती अभियानाची माहिती.
त्याची माहिती आम्ही योग्य त्या यंत्रणांना, म्हणजेच उडान प्रकल्प, चाइल्ड लाईन, पोलीस, ग्रामसेवक, तहसीलदार, बाल विकास प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी सेविका, शिक्षक यांना तातडीने देऊ. बालविवाह हा दखलपात्र गुन्हा आहे आणि त्यात सामील झालेल्या प्रत्येकावर बालविवाह प्रतिबंधक कायद्यान्वये कायदेशीर कारवाई केली जाते. त्यामुळे आम्ही अशा कोणत्याही गुन्ह्यात सामील होणार नाही आणि लोकांना होऊ देणार नाही. बालविवाहाची माहिती झाल्यावर त्यासंबंधीचा गुन्हा दाखल करण्यासाठी योग्य त्या यंत्रणांना आम्ही सर्वतोपरी सहाय्य करू. बालविवाह मुक्त अहमदनगर जिल्हा आणि बालविवाह मुक्त भारत सरकारण्याची आम्ही जिद्दीने प्रयत्न करू अशी आम्ही आज प्रतिज्ञा घेत आहोत. जय हिंद.